सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील छत्रपती शिवाजी महाराज नगर येथे तोरणा सोसायटी या ठिकाणी महाशिवरात्रीच्या शुभमुहूर्तावर श्री तोरणेश्वर पुरातन महादेव मंदिराचा भव्य लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. हा सोहळा काल बुधवारी 26 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 4:30 वाजता आयोजित करण्यात आलेला होता. या सोहळ्यासाठी शिवभक्तांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. अत्यंत भक्तिमय वातावरणात हा धार्मिक सोहळा पार पडला. याकरता माजी खासदार हेमंत गोडसे, आमदार देवयानी फरांदे यांनी खास हजेरी लावलेली होती. तसंच श्री तोरणेश्वर पुरातन महादेव मंदिर समितीच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं दिवसभर आयोजन करण्यात आलेलं होतं. या उत्सवाचे मुख्य आकर्षण म्हणजे अघोरी साधू शिवतांडव कला नृत्य, तसेच भव्य ढोलताशा वादन, अनंत विजय शंखनाद पथकाचे दमदार सादरीकरण, फटाक्यांची भव्य आतिषबाजी यावेळी करण्यात आली. दरम्यान या सोहळ्यासाठी खास उपस्थित असलेले माजी खासदार हेमंत गोडसे, त्याचबरोबर माजी नगरसेवक राहुल दिवे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
महाशिवरात्रीचं औचित्य साधून आज या ठिकाणी तोरणेश्वर महादेव मंदिराचा जीर्णोद्धाराचा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. मला असं वाटतं का निश्चितच अतिशय नियोजनबद्ध आणि अतिशय उत्साहामध्ये एक चांगली मिरवणूक, शोभायात्रा या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. शुभम पाटील व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी अतिशय सूक्ष्म नियोजन या ठिकाणी केलं आहे. मी या महाशिवरात्रीच्या निमित्तानं सर्वच नागरिकांना मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देतो. प्रत्येकाच्या परिवारामध्ये सुख समृद्धी नांदो अशी महादेवाचरणी प्रार्थना करतो व त्याचबरोबर या जीर्णोद्धाराच्या निमित्तानं संपूर्ण परिसरातील नागरिक या ठिकाणी अतिशय श्रद्धेने या ठिकाणी मागणी करत असतात आणि म्हणून त्यांच्या प्रत्येकाच्या मनोकामना तोरणेश्वर महादेव हे पूर्ण करतील ही देखील अपेक्षा व्यक्त करतो आणि शुभम पाटील आणि त्यांच्या सहकार्याचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या कार्यक्रमानिमित्त भव्य दिव्य अशी शोभायात्रा या ठिकाणी काढलेली आहे आणि आनंदाची बाब यामध्ये माजी खासदार हेमंतआप्पा गोडसे हे सहभागी झालेले आहे त्यांच्या संपूर्ण सहकाऱ्यांबरोबर. या ठिकाणी ढोल ताशांच्या गजऱ्यामध्ये पालखीचं नियोजन केलेलं आहे. खास हरियाणाहून भोलेनाथाच्या वेशभूषामध्ये, यामध्ये मारुतीच्या वेशभूषामध्ये भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आलेली आहे आणि संपूर्ण शिवाजीनगरमध्ये एक भगवामय वातावरण आणि शिव शंभोचा वातावरण यांनी निर्माण झालेलं आहे आणि खूप आनंद वाटतो का महाशिवरात्राला साजेसा अशी महाशिवरात्र या ठिकाणी संपन्न होत आहे.
महाशिवरात्रीच्या निमित्तानं दिवसभर महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलेलं होतं. हा धार्मिक सोहळा यशस्वी करण्यासाठी विजय अत्तरदे, अमित अडके, सचिन पाटील, डॉक्टर सोनवणे, अनिल पाटील, उदय गडकरी, अविनाश अडके, सागर खताळे, सचिन भडके, शिवम पाटील, मिलिंद वाघ, हर्षक कापडणीस, युवराज पाटील, रोशन गांगुडे, शुभम करमासे, पवन बागुल, प्रसाद भालेराव, दीपक चौधरी, उमेश उगले, योगेश कासार, चंचल उंबरकर, मारूसाहेब, श्रीकांत कुलकर्णी, अक्षय कुलकर्णी, राहुल महाले, भाऊसाहेब पाटील, समीर परदेशी, निलेश सातकर, योगेश मोरे, तोरणा सोसायटीतील सर्व रहिवासी तसेच सहकारी colony, NK Nagar, Guruprasad society, Chhatrapati Shivaji Maharaj Nagar येथील संपूर्ण नागरिकांच्या वतीनं कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. हा सोहळा भक्तांसाठी केवळ एक धार्मिक कार्यक्रम न राहता एक अद्भुत भक्तिमय आणि प्रेरणादायी अनुभव ठरला. संजय परमार, nashik news, Nashik.